Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. Ahmednagar नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्षाचे रवींद्र कोठारी यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका व्यक्त केली. Ahmednagar राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी स्वतः 3 महिन्यांपूर्वी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी जाहीर करत मला तयारी करण्याचा आदेश दिला होता. त्यामुळे मी लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलो. मध्यंतरी महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचा भाजप सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीस पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे आमच्या पुढे पेच निर्माण झाला आहे. मात्र रासपाच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे मी लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. मी पक्षाचा प्रामाणिक आणि सामान्य कार्यकर्ता आहे. त्यामुळे पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्याशी 21 एप्रिलला चर्चा करून पुढील निर्णय घेणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष विकास मासाळ, शहराध्यक्ष चिमाजी खामकर, सुनील पाखरे, अगस्ती कटारनवरे, अमोल क्षीरसागर, सतीश घोगडे, सुरेश अनारसे, नवनाथ शिंदे, सतीश तरटे, माऊली वाडगे, बंडू कोथिंबिरे, नाडू खरात, मोहन गायकवाड, मच्छिंद्र वायफळकर, कुंडलिक गावडे, साहिल मोनोत, जय रुनवाल, जय बोरा यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2009ला गांधी साहेबांची परत निवडणूक झाली, त्याही निवडणुकीत सक्रिय होतो. 2014च्या निवडणुकीत सक्रिय होतो. राम शिंदे साहेबांचे 2 इलेक्शन आमदारकी, त्या काळात सुद्धा मी सक्रियपणे काम केलेलं आहे. 2016ला मी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रीय समाज पक्षात प्रवेश केला. मित्रांनो, एवढ्या करता हे सांगतोय की उलट्या दिशेने प्रवास करणारा मी एक कार्यकर्ता आहे. मी सत्तेसाठी कोणाबरोबर जाणार नाही, परंतु जर तत्व पटली नाही आणि ज्या कार्यकर्त्यांनी कस्ता खाल्ल्या तेच कार्यकर्ते जर बाजूला राहत असतील तर मी ती भाजपची सत्ता सोडून राष्ट्रीय समाज पक्ष की जानकर साहेबांसारखे एक त्यागी नेतृत्व त्यांच्याबरोबर मी राहण्याचा प्रयत्न केला.
राष्ट्रीय समाज पक्षामध्ये काम करत असताना जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विचाराने गेल्या 10 वर्षात जवळजवळ 16 ते 24 9 वर्ष झालं राष्ट्रीय समाज पक्ष जिल्ह्यामध्ये वाढवण्यासाठी मी माझ्या पद्धतीने आणि कसोशीने प्रयत्न केला. त्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाचे आपले संस्थापक अध्यक्ष जानकर साहेब यांनी माझी उमेदवारी लोकसभेसाठी 3 महिन्यापूर्वी घोषित केली होती. त्या उमेदवारीच्या अनुषंगाने मी 22/7/2023 जुलैला तर आपल्या जनस्वराज यात्रा आपण सगळ्यात सुरुवातीला त्यावेळेस काढली होती नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात, आणि जानकर साहेबाच्या बरोबर 100 गाड्याचा ताफा घेऊन मी संबंध 460 किलोमीटरचा प्रवास त्यावेळेस 2 दिवसात. नमस्कार, मी रवींद्र कोठारी, प्रदेश सचिव, राष्ट्रीय समाज पक्ष. आज मी कार्यकर्त्यांसमवेत चर्चा करण्यासाठी मीटिंग बैठक आयोजित केलेली होती आणि या मीटिंगमध्ये आमचं सर्वानुमते असं ठरलं की तुम्ही उमेदवारी करा म्हणून मला कार्यकर्त्यांनी आग्रह केलेला आहे. परंतु राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचा घटक झाल्यामुळं आता आमच्या पुढं थोडा पेच निर्माण झालेला आहे. तसं मला जानकर साहेबांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा आदेश दिला होता, परंतु आता जे काही पेच निर्माण झाला आहे याबाबत येत्या 2 दिवसात तोडगा काढून मी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे, एवढंच तुम्हाला आजच्या निमित्तानं तुम्हाला आश्वासित करतो. आणि मी एक नगर दक्षिणमधला लोकसभेचा उमेदवार आहे, एवढं मी तुम्हाला आज सांगतो.
NTV news Marathi, Ahmednagar.